मंत्री उदय सामंत यांनी शरद पवार यांची भेट घेतली आणि ही भेट नेमकी कशा संदर्भात होती याबाबत आधी कारण समोर आलेलं नव्हतं. मात्र नंतर अखिल भारतीय नाट्य परिषदेसंदर्भात ही भेट असल्याचं उदय सामंत यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं.
जिल्ह्यातल्या अखिल भारतीय नाट्य परिषदेच्या ज्या शाखा आहेत त्या संदर्भात जिल्ह्यातल्या अखिल भारतीय नाट्य परिषदेच्या ज्या शाखा आहेत त्या संदर्भामध्ये काही धोरणात्मक निर्णय अ, अ, नाट्य परिषदेच्या उन्नतीसाठी घेण्याचं माननीय शरद पवार साहेबांच्या मनामध्ये आहे आणि त्याच्या संदर्भामध्ये <clears throat> अकरा सप्टेंबरला शरद पवार साहेबांनी यशवंत नाट्य मंदिर येथे विश्वस्तांची एक बैठक आयोजित केलेली आहे आणि त्याच्यानंतर विश्वस्त आणि नियामक मंडळाची अशी एक बैठक अ, शरद पवार साहेबांच्या अध्यक्षतेखाली होईल आणि या संपूर्ण प्रक्रियेमधला मी एक भाग असल्यामुळं मला शरद पवार साहेबांनी आजच्या बैठकीला बोलवलं होतं. त्याच्यामध्ये कुठचंही राजकारण नव्हतं.